अजित पवार यांच्या अपघाती निधनावर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातून विविध आक्षेप आणि शंका व्यक्त केल्या जात आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक आमदार खाजगीत बोलताना दादांच्या मृत्यूबद्दल शंका उपस्थित करीत आहेत. अमोल मिटकरी यांनी मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी अजित पवार यांच्या अपघाताची वेळ, नियमित वैमानिक नसणे तसेच अजित पवार यांच्या सोबतीला नियमित लोकांची गैरहजेरी अशा विविध मुद्द्यांवर आपली मते मांडली. ज्या घड्याळाने अजित पवार यांना राज्यात ओळख मिळाली त्याच घड्याळाचा आधार घेऊन त्यांचा मृतदेह शोधावा लागेल असे स्थानिक लोक सांगत होते. मात्र यावरही अमोल मिटकरी यांनी शंका उपस्थित केली. अमोल मिटकरी म्हणाले, अजित पवार यांच्या प्रवासासाठी हेच विमान का देण्यात आले? त्यांच्या प्रवासासाठी सुमित कपूर वैमानिक नसतानाही अखेरच्या क्षणी त्यांना पाचारण करण्यात आले. नियमित वैमानिक वाहतूक कोंडीत अडकल्यामुळे कपूर यांना बोलविण्यात आल्याचे कारण कंपनीने सांगितले. अपघातावेळी विमानातून दोनदा मोठे आवाज आले. स्थानिक सरपंचांच्या म्हणण्यानुसार या विमानतळावर नेहमी अपघात होतात, परंतु विमानातून येणारा असा आवाज आम्ही पहिल्यांदाच ऐकला. या सगळ्या गोष्टी पाहता शंका घ्यायला वाव आहे. तसेच अपघात घडल्यानंतर विमानाला आग लागली. लागलेल्या आगीत अजित पवार यांच्यासह बाकी प्रवासी जागेवर मृत पावले. मात्र विमानातील कागदपत्रांना काहीही झाले नाही. तिथल्या माळरानावर विमानातले कागद सगळीकडे पडलेले होते. अजित पवार यांच्या हातात आधी घड्याळ असल्याचे सांगितले गेले. मात्र अजित पवार यांचा मृतदेह ज्यावेळी शवविच्छेदनासाठी नेण्यात आला त्यावेळी त्यांचे घड्याळही दिसले नाही. त्या घड्याळाचे काय झाले हे पुढे सांगायला देखील कुणी तयार नाही, असेही अमोल मिटकरी म्हणाले. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.